हा, साऊ बोलणार आहे आता अँकरिंग. ये.
तर
1 2 3 स्टार्ट.
तर तुम्हाला आमच्या कुठल्या प्रकारचे ब्लॉग बघायचे ते पण तुम्ही सांगा, तसं आम्ही नवीन नवीन ब्लॉग बनवत जाऊ. म्हणजे तुम्हाला काय रिक्वायरमेंट आहे, जसं आम्ही jannat_1717च्या आयडीवरती कॉमेडी व्हिडिओ बनवतो, तसंच कॉमेडी ब्लॉग सुद्धा तुम्हाला हवेत का आमचे, तर आम्ही कॉमेडीच बनवू.
आणि तुम्हाला वेगळे पाहिजे असतील तरी आम्ही
आणि सगळ्या रीलचे बिहाइंड सीन पण आता एका ब्लॉग मध्ये टाकणार आहोत, तर तुम्हाला खूप मजा येईल आमचे बिहाइंड सीन बघण्यामध्ये, कारण का व्हिडिओपेक्षा ते खूप छान आहे.
कमेंट मध्ये सांगा.
खरंच सिरियसली भूमीने वाट लावली अख्ख्या व्हिडिओची.
प्रत्येक व्हिडिओ
जेव्हा बनवायला जातो तेव्हा काय ना
चांगलं कर, तरी तुला चांगलं करायचं नसतं का तुझी.
म्हणून तर मी अशी आहे हॅशटॅग भूमी. आता आम्हाला भुका लागल्या, आता आम्ही चाललो खादाडायला.
भुका लागली, आता आम्हाला भूक लागली तर
लागले आम्ही दुसऱ्या ब्लॉग मध्ये दाखवू कुठे जातोय.
कुठे चाललो, कारण का आम्हाला उद्या ब्लॉग
पुढे दाखवू, पुढे दाखवू कुठे जातो ते. दुसऱ्या ब्लॉगला नसतं ते. पुढे दाखवू कुठे जातो ते. तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग.
निधीला, भूमीला फॉलो करा, आम्हाला नका करू.
एवढे भारी दिसते का मी, मला फॉलो करते. Thank you so much guys.
झाला
बाय, आता पुढे जातोय आम्ही.
आम्ही आलो नाश्ता करायला. हे बघा कशा चालले.
नाश्ता पण नाही, वडापाव पण.
वडापाव खायला आलोय. इंडियन बर्गर साऊ, साऊच्या मित्राकडे इंडियन बर्गर खायला आलोय.
Follow me.
Follow me मित्र साऊ.
हाय गाईज, आता आम्ही ना चंदनवाडीमध्ये आमच्या इथला फेमस वडापाव, जयाचा वडापाव खायला आलेलो आहे.
या बघा दोघी हेमल्या.
गाईस, वडापाव खायला या लवकर लवकर.
कुठली चटणी पाहिजे?
बुकट इंडियन बर्गर खातायत.
तुम्ही पण खात चांगले आहे वडापाव.
या दुकानाला व्हिजिट द्या.
सगळ्यांनी व्हिजिट द्या, खूप छान वडापाव भेटतो, आमच्या इथला फेमस वडापाव वाला आहे.
आता वडापाव खाल्ला ना, आता आईस्क्रीम खातायत.
हिला काय स्नॅपचॅटचा पोट ना भरत, इथे स्नॅपचॅट खाल्ला.
ही स्नॅपचॅट निसती.
काय स्नॅपचॅट?
विरघळून जाणार आहे आईस्क्रीम माझी संपली पण.
रस्त्यावरती कोणच नाही.
हे लवकर लवकर खावा रे, सावरे सगळ्यांचं आईस्क्रीम. सबस्क्राईब नाही बोलत.
हे इज्जत काढते का भाऊ?
स्टार्टिंग किती पण आम्ही चांगलं केलं तरी भूमी आमची घाण करणारच आहे. हे आमच्या ब्लॉगचं वैशिष्ट्य आहे.
सो सगळ्यांना हॅपी होली.
हा, हॅपी होली.
हॅपी होली.
आणि jannat_1717च्या टीम कडून सगळ्यांना हॅपी होळी. आम्ही उद्या एक छान ब्लॉग बनवणार आहोत होळीसाठी स्पेशली. सगळे बोलतात ब्लॉग टाकत नाही, तर आम्ही उद्या होळीचा एक नवीन ब्लॉग टाकणार आहोत. तर सगळ्यांनी त्या ब्लॉगला जास्तीत जास्त प्रेम द्या आणि जास्तीत जास्त
खूप सारं प्रेम द्या.
आणि
subscribe
आणि सपोर्ट करा.
क्वेश्चन आहे.
क्वेश्चन अँड आन्सर पण खेळायचं.
आणि एक नवीन क्वेश्चन अँड आन्सर सुद्धा करा. आम्ही प्रत्येकाचं नाव घेऊन प्रत्येकाची कमेंट काय आलेली आहे, प्रत्येकाचं आन्सर काय द्यायचं, ते सगळ्यांचं नाव घेऊन सगळ्यांना सांगणार.
हा, त्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये टाकणार आहोत.
खूप जण बोलतात, तुम्ही रिप्लाय देत नाही, तुम्ही बोलत नाही.
कारण का हे लोक बिझी असतात म्हणून.
असते ही सगळं घरी.
ही घरीच असते, आम्ही कामाला जायला लागतो.
ही सगळ्यांच्या आन्सर देईल चांगले, भले ती थोडंसं इन्सर्ट करेल.
पण देईल.
पण तुम्ही नाराज नका हो.